नमस्कार मित्रांनो, श्रमेश बेटकर हा महाराष्ट्राची हास्यजत्रामधील लोकप्रिय अभिनेता. श्रमेश बेटकरचं रिअल लाईफमध्ये लग्न झालंय, तर त्यांची बायको कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम श्रमेश बेटकर यांच्या बायकोविषयी. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम श्रमेश बेटकरच्या बायकोचं नाव आहे सावी मेस्त्री. सावी आणि श्रमेशचे अनेक फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. सावी काय करते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सावी ही पेशाने वकील आहे. सावी आणि श्रमेश यांचा एकमेकांच्या करिअरला सपोर्ट आहे. श्रमेश बेटकर हा महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये सध्या चर्चेत असलेला अभिनेता आहे. लेखन आणि अभिनय अशा दोन्ही जबाबदारी तो पार पाडतो. श्रमेशने याआधी विविध कॉमेडी रियालिटी शोमध्ये भाग घेतला होता. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमुळे श्रमेश बेटकरला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. श्रमेश बेटकरची महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये प्रथमेश शिवलकर सोबत जोडी दिसते. श्रमेश आणि प्रथमेश ही जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. श्रमेश आणि त्याची पत्नी सावी यांचं काही वर्षांपूर्वी लग्न झालं आहे. एकमेकांच्या प्रोफेशन वेगळे असले तरीही एकमेकांच्या कामांचा त्यांना आदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम श्रमेश बेटकर आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.